नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपल्या सगळ्यांसाठी एक दिलाशादायक आणि महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहोत, जी थेट आपल्या शेतकऱ्यांच्या हृदयाशी जोडलेली आहे. कारण बघा, गेल्या काही दिवसांपासून सगळीकडे एकच चर्चा होती की कर्जमाफीचं काय झालं, कर्जाचे पैसे खरंच जमा झाले का, थकीत शेतकऱ्यांना काही फायदा होणार आहे का, आणि महत्त्वाचं म्हणजे नियमित कर्ज परतफेड शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली आणि याबद्दलचा GR आपण पुढे बघणार आहोत. आता अखेर राज्य सरकारकडून या सगळ्या प्रश्नाचं स्पष्ट उत्तर देणारा अपडेट समोर आला आहे. राज्य शासनाने अधिकृतरित्या GR म्हणजेच सरकारी आदेश काढला आहे आणि त्या GRमध्ये शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाच्या गोष्टी जाहीर केल्या गेल्या आहेत. तर चला आज आपण सविस्तर जाणून घेऊया की नेमकं या कर्जमाफीचा फायदा कोणाला होणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले आहेत आणि पहिला टप्पा कोणाला जमा झाला आणि किती जमा झाला आणि पुढील दुसरा व तिसरा टप्प्याचं वाटप कोणत्या तारखेपासून सुरू होतोय अशी माहिती बघणार आहोत. सगळ्यात आधी बघूया काय आहे ही योजना आणि कोणाला यातून थेट फायदा होणार आहे. राज्य सरकारने ठरवलं आहे की नियमितपणे कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली आहे. या शेतकऱ्यांची कशी कर्जमाफी करण्यात आहे, यांना प्रोत्साहन अनुदान देण्यात आलं का, या संदर्भातील जे काही अपडेट्स असतील ते पूर्णपणे ओरिजिनल आणि 100% खरी असलेली माहिती आपण जाणून घेऊ. तर बघा, थकीत राहिलेले आणि नियमित कर्ज भरलेले हे दोन्ही गट या योजनेखाली येणार आहेत. म्हणजे ज्यांनी वेळेत कर्ज फेडलं त्यांनाही बक्षीस आणि ज्यांचं काही कारणामुळे थोडं उशिरा झालं त्यांनाही दिलासा. राज्य सरकारकडून एक GR निर्गमित करण्यात आलेला आहे आणि विशेष म्हणजे या GRमध्ये रेग्युलर कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यात आलेला आहे. त्यांना एक आर्थिक मदत जमा करण्यात आली आहे. म्हणजेच रेग्युलर कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यात कर्जमाफीचा निधी जमा करण्यात आलेला आहे. हा निधी खरंच जमा झाला का? कारण बघा, बऱ्याच शेतकऱ्यांना वाटत असेल ही खोटी बातमी आहे, परंतु ही पूर्णपणे ओरिजिनल आणि 100% खरी असलेली माहिती आपण जाणून घेऊ. कारण बऱ्याच चॅनेलवरून खोटी माहिती दिली जात आहे, शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात फसवणूक केली जात आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना जी खरी माहिती आहे ती पोचत नाहीये. त्यामुळे याबद्दलचं जे काही संपूर्ण अपडेट असेल ते आपण जाणून घेऊ. तर बघा, या निघालेल्या GRमध्ये सांगितलं आहे की एकूण 100 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यात आला आहे आणि विशेष म्हणजे ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. म्हणजेच बघा, एकूण 100 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला होता आणि त्यापैकी पहिल्या टप्प्यात 60 कोटी रुपये वितरित करण्यात आले आहेत आणि उर्वरित दुसऱ्या टप्प्याचे 40 कोटी रुपयांचा निधी पुढील काही दिवसात वितरित होणार आहे. म्हणजेच दुसऱ्या टप्प्यातही शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. आता बऱ्याच शेतकऱ्यांना असा प्रश्न पडला असेल, जो पहिला टप्पा वितरित करण्यात आला म्हणजेच 60 कोटीचा निधी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला का? तर याचं उत्तर आहे हो, हा निधी जमा झाला आहे. याचबरोबर शेतकऱ्यांना आणखी प्रश्न असतील जसे की जर पैसे जमा झाले तर मोबाईलवर बँकेकडून मेसेज का आले नाहीत? तर बघा, असा मेसेज काहींना आला नाही, त्याचं कारण म्हणजे काही बँकांचे सर्व्हर डाऊन होते, त्यामुळे पैसे आलेले असले तरी सर्व्हर डाऊन असल्यामुळे अनेक शेतकऱ्यांना मेसेज आले नाहीत. मेसेज आला नसला तरी काळजी करू नका, आपल्या बँकेला भेट द्या आणि एकदा अकाउंट चेक करून बघा, कारण जे रेग्युलर कर्ज भरतात त्या शेतकऱ्यांना एक आर्थिक मदत म्हणून 60 कोटी रुपयांचा निधी पहिल्या टप्प्यात देण्यात आला आहे.
महत्त्वाचं म्हणजे हा निधी नेमकं कोणासाठी आहे हे समजून घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे. तर लक्ष द्या, हा निधी पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेअंतर्गत वाटप करण्यात आला आहे. या योजनेनुसार जे शेतकरी त्यांचे पीक कर्जाची परतफेड 30 जूनपर्यंत करतात, म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी बँकेकडून पीक कर्ज घेतलं असेल आणि ते पीक कर्जाचं व्याज हे 30 जून 2025 पर्यंत भरलं असेल, तर त्या कर्जाची माफी करण्यात आली आहे. तर जे शेतकरी आपलं घेतलेलं कर्ज वेळेत परतफेड करतात, अशा शेतकऱ्यांना राज्य सरकारकडून 4% आणि केंद्र सरकारकडून 3% अशी एकूण 7% व्याज सवलत मिळते. म्हणजे तुम्ही वेळेत कर्ज फेडलं तर सरकार तुमच्या कर्जावरील व्याजाचं ओझं कमी करतं. उदाहरणार्थ, जर तुम्ही 1 लाखाचं कर्ज घेतलं असेल आणि त्या कर्जाचं व्याज तुम्ही काही महिन्यात भरलं असेल, तर त्या कर्जाचं 7% व्याज हे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालं आहे. म्हणजेच बघा, तुम्ही 1 लाखाचं कर्ज बँकेकडून घेतलं असेल तर 7,000 रुपयांपर्यंत व्याज सवलत तुमच्या खात्यात जमा झाली आहे. आणि जर तुमचं कर्ज 3 लाखाचं असेल तर तब्बल 21,000 रुपयांपर्यंतची मदत शेतकऱ्यांना मिळते आणि ती जमा झालेली आहे. ही योजना फक्त त्या शेतकऱ्यांसाठी आहे ज्यांनी बँकेकडून पीक कर्ज घेतलं आहे. इतर प्रकारचं कर्ज यात समाविष्ट नाहीये. ज्यांनी वेळेत कर्ज परतफेड केलं आहे त्यांनाच थेट आर्थिक लाभ मिळत आहे. ही योजना खरं तर शेतकऱ्यांच्या प्रामाणिकपणाचा सन्मान आहे. कारण बघा, वेळेत कर्ज फेडणं आजच्या परिस्थितीत सोपं नाहीये. कारण मोठ्या प्रमाणात पावसामुळे शेती पिकाचं नुकसान, खतं, बियाणे, मजुरी सगळं वाढतंय, तरीसुद्धा बरेच शेतकरी आपलं कर्जाचं व्याज वेळेत फेडतात. त्यांचा उत्साह वाढावा म्हणून ही सवलत दिली गेली आहे. आणि जे थोड्या कारणामुळे थकीत राहिले आहेत, या सगळ्या प्रक्रियेतून एक गोष्ट स्पष्ट दिसते की आता सरकार आणि बँका दोघेही शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहण्याचा प्रयत्न करत आहेत. अनेक जिल्ह्यांमध्ये पहिला टप्पा पूर्ण झाल्याचं अधिकृतरित्या सांगण्यात आलं आहे. उदाहरणार्थ अमरावती, बुलढाणा, जळगाव, नागपूर, नांदेड या भागात पहिल्या टप्प्याचे निधी जमा झाले आहेत आणि उर्वरित जिल्ह्यांमध्ये दुसऱ्या टप्प्याचं वाटप सुरू आहे. काही शेतकऱ्यांना बँकेकडून मेसेज आला नाही म्हणून गोंधळ झाला, परंतु घाबरू नका, बँकेला भेट द्या की तुम्हाला लगेच माहिती मिळेल. जर तुम्ही नियमित घेतलेल्या कर्जाचं व्याज परतफेड करत असाल तर अशा शेतकऱ्यांच्या मेहनतीचं कौतुक आहे. सरकारने दिलेला हा दिलासा म्हणजे शेतकऱ्यांच्या हाती थोडासा श्वास घेण्याचा अवकाश आहे. तर शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही या नियमांमध्ये बसत असाल तर तात्काळ आपल्या बँकेत जा, अकाउंट चेक करा आणि तुमच्या खात्यात जमा झालेला निधी तपासा. कारण पहिला टप्पा पूर्ण वाटप झाला आहे आणि दुसऱ्या टप्प्याचा वाटप देखील सुरू झाला आहे. बरेच शेतकरी सांगतायत की त्यांच्या खात्यात पैसे जमा झाले आहेत, काहींची अजून प्रक्रिया सुरू आहे. त्यामुळे तुम्ही थोडं धीर धरा, कारण पुढील काही दिवसात तुमच्या खात्यातही ही रक्कम जमा होण्याची मोठी शक्यता आहे. आता ही एक झाली नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. परंतु ज्या शेतकऱ्यांनी कर्ज थकीत ठेवलं असेल अशा थकीत शेतकऱ्यांचं काय?
तर ज्यांनी वेळेत कर्ज फेडू शकलो नाही अशा शेतकऱ्यांसाठी सरकारने आणखी एक दिलासा दिलाय. त्यांच्यासाठी एक नवीन योजना लागू केली आहे. म्हणजेच या योजनेच्या माध्यमातून 60% व्याज सवलत मिळणार आहे. म्हणजे समजा तुमच्या मूळ कर्जाचा व्याज एकूण 10,000 रुपये झालं असेल, तर त्यातलं 6,000 व्याज सरकार तुमच्या वतीने थेट बँकेला भरणार आणि उर्वरित 4,000 रुपये तुम्हाला भरावे लागतील. म्हणजेच आता तुम्ही कमी रकमेने तुमचं जुनं कर्ज रिन्यू करू शकता. पण एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, राज्य सरकारकडून ही 60% व्याज सवलत तुमच्या खात्यात रोख स्वरूपात येत नाही, ती थेट बँकेला दिली जाते. त्यामुळे थकीत शेतकऱ्यांसाठी फार मोठं पाऊल आहे. कारण आधी व्याजावर व्याज जमा होऊन कर्ज वाढत जातं, पण आता या सवलतीमुळे ते ओझं कमी करण्यासाठी शेतकऱ्यांना सुवर्ण संधी दिली आहे. काही शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की ही रक्कम आपल्याला उचलता येईल का? तर याचं उत्तर आहे, नियमित कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांना मिळालेली व्याज सवलतीची रक्कम त्यांच्या बँक खात्यात जमा होते आणि ती रक्कम ते उचलू शकतात. पण थकीत शेतकऱ्यांसाठी जी 60% सवलत आहे ती थेट बँकेला दिली जाते. म्हणजे ती तुम्हाला मिळत नाही, पण तुम्हाला बँकेचं कर्ज रिन्यू करायचं असेल आणि तेही खूप कमी रकमेमध्ये, तर अशा शेतकऱ्यांना या योजनेचा मोठा फायदा होईल. या योजनेचा सर्वात मोठा फायदा म्हणजे बँकेला मूळ व्याजापेक्षा कमी व्याज शेतकऱ्यांना भरता येईल. अर्थात सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्याचं मूळ कर्जाचा व्याज हे 10,000 रुपये असेल, तर त्या व्याजामधली 60% रक्कम म्हणजे 6,000 रुपये राज्य सरकार भरतं आणि उर्वरित 40% रक्कम म्हणजे 4,000 रुपये शेतकऱ्यांना भरावी लागते. आणि एक महत्त्वाचा सल्ला म्हणजे ते शेतकरी थकीत आहेत अशा शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेऊ नका, कारण पुढील महिन्यात थकीत शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफीविषयी राज्य सरकारकडून घोषणा होणार आहे असं सूत्रांचं म्हणणं आहे. त्यामुळे कोणत्याही योजनेच्या लालचीमध्ये येऊन पाऊल उचलताना एकदा विचार करून उचला. आणि सांगितल्याप्रमाणे जे शेतकरी कर्जाचा व्याज बँकेला वेळेत परतफेड करतात अशा शेतकऱ्यांचा पहिला टप्पा पूर्ण झालेला आहे आणि दुसऱ्या टप्प्याचं वाटप सुरू झालं आहे. बरेच शेतकरी सांगतायत की त्यांच्या खात्यात पैसे जमा झाले आहेत, काहींची अजून प्रक्रिया सुरू आहे. त्यामुळे तुम्ही थोडा धीर धरा, कारण पुढील काही दिवसात तुमच्या खात्यातही ही रक्कम जमा होण्याची मोठी शक्यता आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, ही माहिती आपल्या गावातील इतर शेतकऱ्यांनाही नक्की सांगा, कारण अजून बऱ्याच लोकांना ही माहिती नाहीये. आणि अशाच महत्त्वाच्या अपडेट्स, सरकारी योजना, कर्जमाफी, हप्ते, अनुदान याबद्दल सगळ्यात आधी माहिती मिळवायची असेल तर आपल्या या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, कारण आम्ही रोज तुमच्यापर्यंत अशा खरी आणि खात्रीशीर बातम्या घेऊन येतो. धन्यवाद.